मध्ये मी त्यांच्या आघाडीत होतो, त्यांच्या आघाडीमध्ये राहिलो, त्यांच्या आघाडीसोबत घेऊन चाललो, जीवनबाईंच्या सोबत राहिलो, जीवनबाईंच्या मॅडमांना जे ज्या काय अडचणी आल्या त्या अडचणीला सामोरं गेलो. किशोरभाई चौधरी आहेत, संध्याताई पाटील जाऊ द्या, हे साक्ष आहेत. ज्या ज्यावेळी संकट आली त्यावेळी हा अशोक बावीसकर आणि रमेश शिंदे समोर आले, लक्षात घ्या तुम्ही. ज्यावेळी कायद्याचा प्रश्न निर्माण झाला, ज्या कायदा आणि कसोटी आली, जीवनबाईला समजे ना काय काय करायचं. हंडा मोर्चा निघाला होता, काय हंडा मोर्चा, शहराला माहिती आहे. चोपडा तालुक्यातल्या भगिनींनी हंडा मोर्चा काढला होता चोपडा नगरपालिकेत. त्यावेळी रमेश शिंदेने मी समोर गेलो
मी चालू करी म्हणतो.
हंडा मोर्चाला. आबा देशमुख,
मी चालू करी.
किशोर चौधरी, संध्याताई महाजन, संध्याताई इथं नाहीये, येतील येतील ते पुढे, त्यांचं कार्यकर्ते येतील ते पुढे.
हा.
अशा प्रसंगी अशा लोकांना आम्ही वेळी वेळ साथ दिली. दलित हा साथ देत असतो, तो सरसर देत असतो, असतो, सर्वांना माहिती. बाबासाहेबांचे विचारच नाही, पत्र बाबासाहेबांचं लपवणार पत्र नाहीये. आणि म्हणून थोडक्यात सांगतो, या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की त्यावेळी सुद्धा सोळा तारखेच्या संध्याकाळी रात साडे दहा वाजता त्यांना म्हणे तुमचं तिकीट फिक्स, अरुणभाई आले की तुम्हाला सांगतो, झालं फिक्स, किती तर झालं, तुम्ही नगरसेवक जेवढे खर्च करतील तेवढे तुम्ही खर्च करा, झालं करतो, उमेदवार देतो, झालं. गेले आम्ही, भाई येतील म्हणजे जळगाव ना, भाईशी बोललो करतो, झालं. दुसरे भाई आले, दुसऱ्या भाईने फोन केला, भाऊ सॉरी, किती वाजता? साडेनऊ वाजता. भाऊ सॉरी कडे तुम्ही जर लढत असाल तर मग आमच्या घडाडीवर लढा. अरे वा रे बाबा, घडाडीवर लढा, असं नाही तर असं या घडाडी लढा म्हणजे काय, म्हणजे ज्या जे काही ते जमा करा, वंचित बहुजन आघाडी राहील बाजूला, ती गाडी लढा. कारण काय, कारण तुम्हाला अरे बाबा माझं कुठलंही तिकीट असलं तरी सॉरी, तुमचं सॉरी बोलतो, माझी सॉरी, भाऊ बोलीच केली नाही, पुढे विषयच संपला. म्हणून सांगतो मी निर्णय घेतला की आज बाळासाहेबांनी डिक्लेअर केलंय की कुठेही भाजपची युती होणार नाही.
फुलला सपोर्ट करणार नाही. पूर्ण महाराष्ट्राला बाळासाहेबांनी आव्हान केलेले आणि म्हणून बाळासाहेबांना विचारून बाळासाहेबांच्या राज्यस्तरीय लोकांना विचारून असा निर्णय घेतोय, बिनधास्त घे, दे पाठिंबा दिला. निर्णय हाच की या चोपडा शहरात मला सेनाला पाठिंबा देण्यात चालेल, काँग्रेसला पाठिंबा देण्यात चालेल, परंतु कमलला पाठिंबा देणार चालणार नाही. ही माझं ब्रीद वाक्य माझ्या सरांचं. आणि म्हणून या ठिकाणी मी आज शिवसेना आणि काँग्रेस या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. तुम्हाला तुम्हाला विनंती करतो की त्यांना प्रचंड मताने निवडून द्या. आणि आमचे जे अध्यक्ष आहेत नम्रताताई पाटील यांनाही तेवढ्याच मताने निवडून द्या अशीच अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
माजी नगरसेविका फातिमा पठाण, फारमान अली सय्यद यांनी कृपया व्यासपीठावर यायचे.
धन्यवाद दादा, आपण आपल्यावर आलेला सर्व प्रसंग या ठिकाणी मांडला आणि या चोपडा नगरीच्या मतदारांना आपण आव्हान केलं की आपण या शिवसेना आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी का असावं. यानंतर मी विनंती करतो वार्ड क्रमांक पंधरा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार आणि पंकज शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब पंकज बोरोले यांना. पंकज दादा, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावा.
आजच्या या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय वासुदेव दादा, आदरणीय सुरेश बापू, आदरणीय सांगोरे सर, आदरणीय शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ नम्रताताई सचिन पाटील व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार व समोर उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनींना, आदरणीय नामदार गुलाब भाऊंच्या सभेसाठी आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत आणि शिवसेना आणि काँग्रेस युतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आपण खरं म्हणजे इथे सर्वजण जमलेलो आहोत.
माझी सर्व नागरिकांना विनंती असेल की आपण या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहावं आणि सर्व उमेदवारांना विजयी करावं, कारण की आपण गत दहा वर्षांचा जर काळ बघितला तर आदरणीय आमदार अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे यांनी गेल्या दहा वर्षामध्ये सुमारे पंचवीसशे ते तीन हजार कोटींचा निधी या आपल्या तालुक्यामध्ये आणलेला आहे, याची आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आणि ग्रामीण भागात सुद्धा जी विकासाची गंगा आदरणीय अण्णासाहेबांनी आणलेली आहे तीच विकासाची गंगा आपल्याला शहरी भागात जर आणायची असेल तर नगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता बसणं अत्यंत गरजेचं आहे. यात प्रामुख्याने मी उल्लेख करू इच्छितो आदरणीय भैयासाहेब संदीपजी पाटील आणि आदरणीय अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे यांची ही या नगर नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जी युती झालेली आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे. साहेब नगराध्यक्ष असताना आपण बघितलेलं आहे की त्यांनी काय विकासाची कामं केलेली आहेत. चोपडा नगरपालिकेची प्रशासकीय इमारत असेल, चोपडा नगर नगर परिषदेच्या अंतर्गत येणारे प्रभागातील ट्रिमिक्सचे रस्ते असतील, अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. पंच्याहत्तर कोटीची पाणी पुरवठा योजना सुद्धा त्यांनीच मंजूर करून आणली. असे अनेक विषय आदरणीय संदीप भैया साहेबांनी मार्गी लावले. आता तेच रखडलेले विषय जर आपल्याला पुन्हा मार्गी लावायचे असतील तर मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्व शिवसेनेच्या आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करावं. आदरणीय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ नम्रताताई सचिन पाटील यांनी सुद्धा आपल्या चोपडा शहरासाठी जे विजन पाहिलेलं आहे ते आपण त्यांच्या सभांमधून कदाचित ऐकलं असेल किंवा नसेलही, पण त्यांना आपलं चोपडा शहर जे आहे अतिशय विकसित करायचं आहे. चोपडा शहराचा प्रोग्रेसिव्ह डेव्हलपमेंट ही त्यांना करायची आहे. त्याचसोबत महिला सशक्तीकरणावर त्यांचा जास्त भर असणार आहे. शहराची स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण प्रामुख्याने जर समजा बघाल शहराच्या बाहेरचा भाग, कॉलनी परिसरातला जो भाग आहे त्या भागाकडे सुद्धा अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे आणि आणि म्हणून अजूनही पावसाळ्यामध्ये जी वाईट परिस्थिती असते रस्त्यांची ती सुद्धा सुधारणं गरजेचं आहे. कॉलनी परिसरात सुद्धा सत्ता नसताना आदरणीय अण्णासाहेबांनी दोनशे ते अडीचशे कोटींची कामं मंजूर करून आणली. त्यातली काही कामं पूर्णत्वास सुद्धा आलेली आहे आणि सुमारे ऐंशी कामं अजूनही बाकी आहेत. मंजूर झालेली ऐंशी कामं अजूनही बाकी आहेत. असा जर विकास आपल्याला बघायचा असेल तर आपण सर्वजण आदरणीय अण्णासाहेब आणि आदरणीय भैयासाहेब संदीपजी पाटील यांच्या पाठीशी राहावं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की शिवसेना आणि काँग्रेस युतीच्या सर्व उमेदवारांना तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना सर्वांना विजयी करावं, एवढीच मी या प्रसंगी आपल्या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडकी बहीणचे अध्यक्ष आपले नामदेव आप्पा यांनी वरती स्टेजवर यायचंय. लाडकी बहीणचे अध्यक्ष नामदेव आप्पा यांनी स्टेजवर यायचंय.
पंकज भैया, चोपडा नगर परिषदेची ही सार्वत्रिक निवडणूक, या ठिकाणी ही जी सभा पार पडते, शिवसेना आणि काँग्रेस आई पक्षाच्या युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा आहे. मित्र हो, सांगताना मनाला आनंद होतो. स्थापनेपासून तर आजपर्यंत नगरपालिकेच्या किती विकास झाला आणि या दहा वर्षामध्ये किती कोटी रुपयांची कामं या चोपडा शहरामध्ये आले आणि किती रस्त्यांचं काम सुरू झालं. काही रस्ते झाले, काही सुरू आहेत. एक मार्केट कमिटीचं उदाहरण समोर घ्या. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. म्हणून सर्व मान्यवरांच्या वतीने आपल्या सगळ्या चोपडा नगरीच्या मतदार बंधू भगिनींना एकच आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या शिवसेना आणि काँग्रेस आय पक्षाच्या उमेदवारांना भरभरून मतदान करावं अशी पुन्हा विनंती करतो. आणि या चोपडा नगरीच्या विकासासाठी हे जे शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि या पंधरा वार्डामधील सर्व उमेदवारांचा परिचय मी थोडक्यात आपल्या समोर करून देतो. तर चोपड्याचा विकास साध्य करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी जी उमेदवारी देण्यात आलेली आहे ती या चोपड्या तालुक्याचीच लेक आणि चोपड्याचीच सून, एक उच्च शिक्षित या तरुण मुलीला चोपड्याचं भविष्य तिच्या हाती द्यावं आणि या चोपड्याचा विकास जास्तीत जास्त कसा करता येईल हा विचार डोळ्यासमोर ठेवून एक बी एस सी ॲग्री झालेली, एम बी ए झालेली पोरगी, आपल्या सगळ्यांच्या मुली समान असलेली पोरगी ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे.
भवानी जय भवानी. कृपया महिलांच्या मागे बसल्या असल्या पुरुष बंधूंना विनंती करतो, कृपया थोडं मागे सरकून घ्या, कारण भरपूर महिलांचं आगमन झालेलं आहे.
कृपया सर्व बंधूंनी, आपल्याच आई बहिणी आहेत, सर्वांनी उठून बाजूच्या रो मध्ये मागच्या साईडला जागा खाली तिकडे बसावं आणि सर्व महिला मंडळाला बसण्याला जागा द्यावी, ही कळकळीची विनंती. कृपया सर्वांनी सहकार्य करावं. थोड्याच वेळात आपले कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि आपल्या सर्वांचे लाडके गुलाब भाऊ मान्य पालक यांचं आगमन होत आहे. त्या बॅनर जवळ उभे असलेल्या बंधूंनी थोडं मागे सरकावं, त्या लेडीजला यायला जागा द्यावी. कृपया.